मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभाव वाढणार. गेल्या काही दिवसापासून आपण म्हटलं होतं सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार, परंतु आता सोयाबीन बाजारभाव प्रत्यक्षात वाढण्यास सुरुवात झाली आहे. आज सोयाबीन बाजारभाव गेला आहे 5,000पर्यंत. कोणत्या मार्केटमध्ये 5,000पर्यंत गेला आहे? तर बाबुळगाव हिंगोली या ठिकाणी 5,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे आणि सरासरी बाजारभावसुद्धा 4,500 ते 5,000 रुपये. महाराष्ट्रात सोयाबीन मार्केट वाढण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीन मार्केटला तेजी आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात सोयाबीन जो 40-45 रुपयाचा आकडा होता, आता 45-50 रुपयापर्यंत येऊन टेकलेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सोयाबीनला चांगली मागणी आहे आणि देशांतर्गतसुद्धा सोयाबीनचे चांगले बाजारभाव वाढल्याचे आपल्याला दिसत आहे. इंदोर मंडी 50, 55, 60 रुपयापर्यंत सोयाबीन गेलेले आहे. महाराष्ट्रात 50चा आकडा येत्या काही दिवसामध्ये अजून 53-54पर्यंत सोयाबीन जाणार आहे. आज बाबुळगाव या ठिकाणी 5,000 रुपये, तर वाशिम लातूर या ठिकाणी सुद्धा 4,800 ते 4,900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, 1128 क्विंटल अवकले, 4,000 ते 4,900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर जो आहे अकोल्यामध्ये 40 ते 49 रुपये आजचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अमरावती मार्केट 1840 क्विंटल अवकले, 4,200 ते 4,800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 42 ते 48 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बाबुळगाव 220 क्विंटल अवकले, 4,000 ते 5,000 रुपये. महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट बाबुळगाव या ठिकाणी 5,000 रुपये प्रति क्विंटल, 50 रुपयांनी बाजारभाव गेला आहे. कारंजा मार्केट 950 क्विंटल अवकाले, 4,300 ते 4,860 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केट. सरासरी दर 43 ते 48.6 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये लातूर मार्केट सर्वाधिक आवक आलेले 7,080 क्विंटल, 4,000 ते 4,820 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 48.20 रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 40 ते 50 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. सरासरी दर नागपूर बघितला 4,400, माजलगाव 4,700, त्याचबरोबर कारंजा 4,855, सोलापूर 7 4,740, अंबड 4,600, मेहकर 6 4,800, लासलगाव 4,800, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर 4,800, अकोला 4,800, हिंगणघाट 4,900, मूर्तिजापूर 4,800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव आहे. सोयाबीन सावनेर 4,500, परतूर 4,700, औरत 4,800, कळंब 4,850, सेनगाव 4,400, नांदूर खांडेश्वर 4,760 रुपये प्रति क्विंटल, अंबेजोगाई 4,700, कळंब 4,850, त्याचबरोबर नांदगाव खांडेश्वर 4,760 रुपये, काष्टी कारंजा 4,800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. सर्वात जास्त सोयाबीन मार्केट रेट आज 50 रुपयाच्या घरात होता. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.